अतिवृष्टीच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना देवाभाऊ सरकारनं 31,628 कोटी रुपयाची आर्थिक मदत जाहीर केल्यानंतर यावरही देखील नकारात्मक घंटा वाजवणारे आणि शंका कुशंका घेणारे उबाठाचे मुख्य प्रवक्ते Sanjay Raut यांना मला हे विचारायचं आहे की सरकारनं लाडक्या बहिणीला पैसे दिले, अतिवृष्टी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना पैसे दिले, तुमच्या पोटामध्ये गोळा येतो का? आता हे पैसे सरकार कुठून आणल, सरकार कशातून उपलब्ध करील, देईलच का नाही हे बघूत ना आम्ही. तुम्हाला काय त्याची गरज आहे? तुम्ही विरोधी पक्षात तुम्हाला बसायला सांगितलं तिथं बसा, तुम्ही याची चिंता करू नका, कारण हे सरकार संवेदनशील आहे आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही हे वारंवार सांगितलं होतं आणि कृतीमधून करून दाखवलं. आता तुम्ही सामना दैनिकामध्ये सुद्धा तुमच्या लिहिता की सरकार पैसे कुठून आणणार. मला Sanjay Raut यांना हे विचारायचं आहे की तुमचं असं नकारात्मक बोलणं म्हणजे शेतकऱ्यांना दिलेलं पॅकेज हे तुम्हाला नको आहे. तुम्हाला हेच सुचवायचं आहे की शेतकऱ्यांना कवडी रुपया देऊ नका, आमच्या माता भगिनींना लाडक्या बहिणीला 1 रुपया देऊ नका. म्हणजे हे खरं आहे की तुम्ही तर कोर्टामध्ये पण गेले होते लाडक्या बहिणीसाठी, आणि म्हणून Sanjay Raut शेतकऱ्यांना दिलं, लाडक्या बहिणीला दिलं, तुमच्या पोटात गोळा का येतो हा माझा सवाल आहे.